नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुका पुणे रहिवासी संघाचे सचिव, पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत शिंगे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार संपन्न. अक्कलकोट तालुका पुणे रहिवासी संघाचे सचिव, पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत शिंगे यांचा वाढदिवस शासकीय विश्रामगृह पुणे येथे रहिवासी संघाच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी पुणे शहरातील सामाजिक कार्यकर्ते शैलेंद्र चव्हाण, अक्कलकोट तालुका पुणे रहिवासी संघाचे अध्यक्ष राहुल रुही, पत्रकार चंद्रशेखर भांगे, दशरथ मडिखांबे, ज्येष्ठ नेते रघुनाथ गायकवाड, विश्वनाथ शिंदे, राजीव मुंदिनकेरी, परमेश्वर मुंदिनकेरी, संदीप हिवाळे, जयभीम गायकवाड, अविनाश शिंगे, मयूर सोनकांबळे, अनिल शिंदे, डॉक्टर सुनील गायकवाड, सागर सोनकांबळे, बसवराज अलमेल, रमेश वठार, श्रीकांत मडिखांबे, दारूबंदी निरीक्षक विकास चोपडे, अनिल सोनकांबळे, परमेश्वर सोनकांबळे, अभिजित बनसोडे, रोहित सोनकांबळे आदींसह रहिवासी संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चंद्रकांत शिंगे यांचा शाल घालून, बुके देऊन, केक कापून वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आणि आपल्या पुणे शहरात सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे चंद्रकांतजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पुण्यातील सर्व अक्कलकोट रहिवासी संघाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि मी माझं भाग्य समजतो की अचानक का होईना मी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलो आणि चळवळीला बळ देणारा हा अक्कलकोट तालुका आहे. त्या तालुक्याबद्दल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये पहिल्यापासूनच अभिमान आहे, कारण की आंबेडकरी चळवळमध्ये ज्या ज्या वेळेस मोठ्या प्रमाणात इथे संघर्ष झाला त्या त्या वेळेस आपल्या अक्कलकोट तालुक्यातील जे कार्यकर्ते पुणे शहरामध्ये कार्यकर्ते काम करतात, अत्यंत मनापासून त्यागी वृत्ती ठेवून हे कार्यकर्ते ह्या आंबेडकरी चळवळीमध्ये काम करताना मी पाहिलेले आहेत. आणि म्हणून मला या कार्यकर्त्यांबद्दल किंवा अक्कलकोट रहिवासी संघाबद्दल एक वेगळा आदर्श वाटतो. मध्यंतरी देखील गावाकडं एक असा सामाजिक प्रश्न उपस्थित झाला, त्यावेळेस देखील राहुलच्या माध्यमातून पुणे शहरामधल्या सगळ्या आपल्या वस्त्या.
तुम्ही केल्याचं मी आजपर्यंत या ठिकाणी ऐकवत आहात. आणि मी ज्या आंदोलनाचा उल्लेख केलं की पुणे तसं पाहिलं तर पुणे शहराच्या पूर्ण आसपास या ठिकाणी बौद्ध वस्त्याने वेढलेलं आहे. अनेक वर्षापासून पुणे शहरामध्ये आंबेडकर चळवळीचं प्राबल्य राहिलेलं आहे. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे अतिशय अस्मितेचं आणि इथल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये, संघटनेमध्ये, मानापमानामध्ये विखुरल्या गेलेल्या सर्व संघटनेला, सर्व नेत्यांना, सर्व पक्षांना त्यांनी एकत्रित केलं की या आंदोलनाच्या अगोदर भाऊ आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमात चर्चा होती.